आक्षेप घेता येत नाही. पण हे योग्य आहे का? हा पैसा कुठला? सरकारी खजिन्याचा. सरकारी खजिना मतदान करा याच्यासाठी वापरणं, याचा अर्थ सरळ सरळ निवडणुका गैरमार्गानं लढवायची भूमिका आहे.
साहेब, यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवला? कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता, कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं, बिहारमध्ये देखील तेच. आगामी निवडणुकीत याला पायबंद बसावून आपण काय भूमिका?
आम्हाला बसून चर्चा करावीच लागेल. असं पार्लमेंट सेशन सुरू होईल त्यावेळी आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत, ते एकत्र बसू, याचा विचार करावा लागेल.
साहेब, केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले, तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले, त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीवर असा आरोप केला जातो.
तयारीला लागलेले आहे.
ते खरं आहे, म्हणजे लोकांचं लक्ष साहजिकच निवडणुकीकडे असणार, पण केळीचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल आजच काही लोक माझ्याशी बोलले आणि मी केळी एक्सपोर्ट करणारे या देशात त्यांच्याशी या 2 दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि एक कायम प्रकारची व्यवस्था करता येईल का? मागे एकदा 3-4 वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्यापुढं आणि त्यावेळेला एका मोठ्या एक्सपोर्टरला इथं पाठवलं आणि त्याच्यामार्फत निर्यात केली. आता अधिक लोकांना याच्यात सहभागी करणं याची आवश्यकता आहे आणि ते आम्ही करतो.
साहेब, साखरेचे दर वाढले असताना देखील अजून ऊसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही. कोल्हापूरमध्ये ऊसाचे ट्रॅक्टर जाळले जातात, टायर फोडले जातात. ही कोंडी नक्की कशी, म्हणजे याला वाट कशी मिळाली पाहिजे?
नाही, पॉईंट कसं आहे की ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर हा अडवणं म्हणजे शेवटी नुकसान कोणाचं आहे? ऊस उत्पादकाचंच. त्यामुळे हा रस्ता नाही आहे. आता झालंय काय, याची किंमत वाढवून देण्याच्या संबंधीची मागणी जी आहे, तुम्ही किंमत ऊसाची वाढवता आणि साखरेची वाढवत नाही, मग ते द्यायचं कुठनं? आणि त्यासाठी
Zee 24 Taas.